Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सगळीजण इथे हॉलमध्ये उभे असतात, बोलत असतात. कावेरीला आता मा सुनावत असतात आणि त्याच संधीचा फायदा अमृता इकडे घेत असते. म्हणजेच अमृता जी आहे ना ती मुद्दामून कोणाचं लक्ष नाही हे पाहते आणि तिथे संदीपचे काही डॉक्युमेंट्स ठेवलेले असतात, त्यावर ती मुद्दामून पाणी सांडते, जेणेकरून काही झालं तरीसुद्धा या सगळ्याचे परिणाम हे उदयवर येतील आणि उदयला सगळीजणं बोलू लागतील. ज्या वेळेला आता इकडे मा कावेरीला पेढा भरवत असते तोपर्यंत कोणाचंही लक्ष नसताना हे सगळं काम अमृतानं केलेलं असतं. त्याच वेळेला आता पाहायला मिळतं इथे संदीप पुन्हा एकदा आपल्या कामावर जायला निघालेला असतो. जेव्हा तो फाईल पाहतो तेव्हा त्या फाईलवर ज्यूस सांडलेला दिसतो आणि तो या सगळ्याचे आरोप उदयवर करतो. उदय म्हणतो की मी नाही सांडला आहे, पण संदीप त्याच्यावर ओरडतो आणि म्हणतो की तूच केलं आहेस हे सगळं, मला माहिती आहे, कारण तुला कोणतीही गोष्ट पटत नाही आणि त्यामुळेच तू हा निर्णय घेतलेला आहेस असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्याबद्दल बोललं जातं तेव्हा मात्र आता उदय आणि संदीपमध्ये वाद होऊ लागतात. तर उदयला संदीप बोलत असतो की तू नेहमीच मला कमी लेखायला बघतो आणि त्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याचसोबत काकू आणि मामध्ये सुद्धा आता भांडणं रंगतात. तर या संधीचा फायदा इथे असणारी ही अमृता घेते आणि अमृता जी आहे ती पटकनच तिकडनं बाहेर पडते आणि तिला बाबांच्या रूममध्ये जायचं असतं आणि बाबांवर आता हल्ला करायचा असतो. तिला संधी हवी असते की बाबांकडे जाऊन बाबांना संपवायचं आणि तिथं घरातले कोणीही यायला नको, म्हणूनच इथे सगळीजणं भांडणामध्ये गुंगले आहेत. तोपर्यंत ती आता रूममध्ये जाते आणि रूममध्ये जाऊनच आता ती बाबांचा काटा काढायचं ठरवते. त्याच वेळेला आता हे सगळं तर होतच असतं आणि या सगळ्या घटना जेव्हा होत असतात ना तेव्हा मात्र मा आणि काकूमध्ये खूप जास्त भांडण होत असतात. आणि जेव्हा हे भांडणं टोकाला जात असतात ना तेव्हा मात्र आता ही भांडणं बोलत असताना इकडे मा ज्या आहेत त्या म्हणत असतात की तू समजतेस तसं नाही आहे गं, असं बोलून काकूला समजावत असतात. पण काकू ना ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. काकूनी आता सरळ सांगितलेलं असतं, तू मला काही सांगू नकोस, कारण मला माहिती आहे ना की काय हकीकत आहे आणि काय नाही ते. आणि त्याच वेळेला ना अमृता रूममध्ये जाते आणि उशी घेऊन बाबांचं तोंड दाबायचा प्रयत्न करत असते. हे भांडण चालू असताना इकडे कावेरीचं लक्ष जातं. कावेरी विचार करते की नाही, अमृता कुठे गेली, नक्कीच काहीतरी गडबड आहे. मग काय, कावेरी इकडे तिकडे आता शोधू लागते आणि त्याच वेळेला आता तिच्या लक्षात आलेलं असतं की अमृता इथे नाही आहे म्हटल्यावर अमृता नक्कीच बाबांच्या रूममध्ये गेली असेल. आणि जेव्हा आता अमृता जी आहे ती बाबांना संपवायचा प्रयत्न करत असते, बाबांच्या बाजूला एक बेल ठेवलेली असते आणि बाबांच्या हातून ती बेल जोरात वाजते. मग काय, बाबांच्या हातून ती बेल जोरात वाजल्याबरोबर बाबा जे आहेत ना ते लगेच उठतात आणि त्यानंतर बाबा जोरजोरात ओरडून सगळ्यांना बोलवायचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला अमृता तिकडनं पळून जायचा प्रयत्न करत असते, पण बाबांना तिचे केस ओढतात. बाबांच्या हाती तिचे केस येतात, तर तिने जो केसामध्ये विग घातलेला असतो ना तो खाली पडतो आणि मग तो विग ती त्यांच्या हातातनं खेचायला जात असते. तेवढ्यातच कावेरी तिथे येते आणि मग काय, कावेरी जेव्हा तिथे येते ना तेव्हा मात्र तो बाबांच्या हातातला विग पाहते आणि कावेरीच्या लक्षात येतं की ही नक्कीच बाबांचा जीव घ्यायचा प्रयत्न करत होती. पण हे काय, अजून एक सत्य आता अमृताचं कावेरीच्या हाती लागलेलं असतं, ते म्हणजे या केसांचं. ती आता त्या केसांकडे पाहत असते आणि म्हणत असते, अच्छा हे काय आहे तर. त्याच वेळेला अमृताची बोलती बंद झालेली असते, तिला कळत नसतं की काय बोलावं ते. आता कावेरी जोरजोरात तिला म्हणू लागते की तुला काय वाटलं की तू सगळे काही तुझ्या मर्जीने मनसुबे रचशील आणि मला कळणार नाही का? अगं मी तुझ्यापेक्षा हुशार आहे, कारण मला माहिती आहे ना की तू काय करून ठेवलंयस ते. तुला मी अशी सोडणार नाही. आणि तेवढ्यातच ना तिथे मा देखील आलेली असते आणि मा जेव्हा कावेरीला बाबांच्या रूममध्ये पाहते तेव्हा ती म्हणते की तुझी हिंमत कशी झाली गं इकडे यायची, माझ्या नवऱ्यापासून बाजूला राहायचं तुला सांगितलं होतं ना, तरीसुद्धा तू सारखी सारखी तिथेच येतेस. आणि असं बोलून मा आता ओरडू लागते. पण आता माला शांत करायचा प्रयत्न आता कावेरी करत असते आणि कावेरी आता अमृताचा खुलासाच म्हणजे अमृताचे केस हे तुटलेले आहेत आणि ते कमी आहेत याबद्दल ती खुलासा करू लागते. आणि जेव्हा माला हे समजतं तेव्हा मा ना इकडे तिकडे पाहू लागते आणि मा आता अमृताचे केस पाहू लागते. त्याच वेळेला कावेरी आता माला सांगू लागते की बघितलं ना, ही सगळी मोठी फसवणूक आहे आणि तुमची फसवणूक होत आहे, कारण या सगळ्यामध्ये ना या मूर्ख मुलीची चूक आहे. म्हणजे हीच आपल्या बाबांच्या जीवावर उठली होती. आणि बघा ना, तुम्हाला असं वाटतं की तिचे मोठे केस आहेत, ती किती सोज्वळ मनाची असेल, पण तसं नाही आहे. ही या घरात फक्त एक बहाणा करून घुसली, तिला या घरात लग्न करून यायचं नाही आहे सोबत, ते फक्त हे घर उद्ध्वस्त करायला, असं देखील कावेरी बोलून आता समजावू लागते. आता सगळीजणं तिथे आलेली असतात, तर नेहमीप्रमाणेच आता यामिनीचं सुरू होतं. यामिनी जी आहे ती यामध्ये कावेरीलाच दोषी समजत असते, कारण तिला माहिती आहे की अमृता चांगली आहे आणि कावेरी वाईट. पण त्याच वेळेला आता इकडे कावेरीने सगळं सत्य समोर आणायचं असं ठरवलेलं असतं आणि त्यामुळेच ती आता खुलासा करू लागते आणि सांगू लागते की सगळ्यांना मिळून ही अमृता फसवत आहे. तुम्हाला काय वाटतं की ह्या अमृताने आतापर्यंत तुमच्याशी जे काही वागलं ते योग्य होतं का? पण नाही, तिला ना या घरात घुसायचं आहे लग्न करून, यासाठी तिचे हे सगळे प्रयत्न आहेत आणि तिला मी चांगलंच ओळखून आहे, असं देखील कावेरीनं आता म्हटलेलं असतं. आणि तुम्ही या मुलीच्या केसांवर जाऊन तिच्या सोज्वळ मनावर विश्वास ठेवलात ना, तर हे तिचे केससुद्धा नकली आहेत आणि आताही जर मी वेळेवर आली नसती ना तर तिने बाबांच्या जीवाचं बरं वाईट केलं असतं, असं देखील कावेरी आता मला सांगू लागते. मग काय, या सगळ्याचा धक्का जो आहे तो मला बसलेला असतो आणि मा आता पाहत राहते. आणि त्याच वेळेला आता अमृताचं नाव जे आहे ते सुद्धा तिथे असणाऱ्या बाबांनी लिहिलेलं असतं, म्हणजेच दोन अक्षरं ती लिहिलेली असतात. आणि कावेरी म्हणते की तुम्हा लोकांना एवढं वाटतं ना की मी सगळं केलं आहे, मग बाबांनी नेमकं हिच्याच नावाची दोन अक्षरं का बरं लिहिली आहेत? मग काय, मा आता या सगळ्याबद्दल जाब विचारू लागतात आणि आता म्हणू लागतात अमृताला, अमृता हे सगळं काय आहे, ही सगळी गोष्ट खरी आहे का? मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत काही झालं तरीसुद्धा, कारण या सगळ्या गोष्टींची उत्तरं तूच मला देऊ शकतेस, कारण ह्यांनी तर तुझंच नाव लिहिलं आहे. मग काय, तर इकडे मात्र आता अमृता उदयला म्हणत असते की उदय, तू सगळं सांगणार आहेस की मी सगळं सांगू? असं बोलून ती आता मोठा बॉम्ब फोडते. मग काय, उदय जो आहे तो म्हणू लागतो की मा, खरं तर ना अमृताने बाबांची तब्येत ठीक व्हायला हवी यासाठी देवळात तिचे केस दान केलेले आहेत आणि म्हणूनच ती या सगळ्या गोष्टी लावून फिरत आहे. पण तिने ही गोष्ट आपल्या सगळ्यांपासून याचसाठी लपवली आहे की ते ती कोणाला सांगू शकणार नाही, कारण तिला जास्त उदो उदो करायची सवय नाही आहे. पण आता अमृता देखील आपली कातडी वाचवण्यासाठी पुन्हा एकदा मासमोर खोटं बोलू लागते आणि माला ती म्हणत असते की मी सगळं बाबांसाठी केलं, बाबा लवकरात लवकर बरे व्हायला हवे यासाठी मी नवस केला आहे, मग काय त्या नवसासाठीच मी माझे केस दिले आहेत असं देखील ती म्हणू लागते. मग पुन्हा एकदा आता इथे कावेरी म्हणत असते की तू खोटं बोलतेस आणि खोटं बोलूनच आम्हा सगळ्यांना फसवतेस असे काहीसे आरोप ती करू लागते. तू इथे बाबांचा जीव घ्यायला आली होतीस हे सुद्धा ती आता म्हणत असते. पण त्याच वेळेला मी बाबांचा जीव घ्यायला नाही आले होते, मी खरं तर बाबांना अंगारा लावायला आले होते असं देखील ती आता म्हणू लागते. आणि जेव्हा या सगळ्याबद्दल ती बोलते ना तेव्हा मात्र आता तिने हातात येताना तो अंगारासुद्धा आणलेला असतो आणि तो अंगारा आता ती दाखवू लागते. मग काय, तो अंगारा पाहिल्यानंतर मात्र इथे माचा अमृतावर विश्वास बसतो आणि कावेरी इथे चुकीची ठरते. आणि जेव्हा कावेरी इथे चुकीची ठरते तेव्हा मात्र आता कावेरी जोरजोरात बोंबलू लागते. कावेरी म्हणत असते की सगळं काय चाललेलं आहे, तुम्हाला काय वाटतं की मला कळत नाही आहे का? हे सगळं ना अमृताची चाललेली नाटकं आहेत, ही आत्ताच्या आत्ता नाटकं थांबायला हवीत. बाबा देखील आता बघत असतात की नेमकं काय चालू आहे ते. पण दुसरीकडे मात्र आता माला काहीच ऐकून घ्यायचं नसतं. मा जी आहे ती जोरात ढकलून देते आणि जेव्हा ती जोरात ढकलून देते ना तेव्हा मात्र जाऊन कावेरी तिथे असणाऱ्या साईड टेबलवर आपटते आणि मग काय, तिच्या डोक्याला खूप जास्त जखमही झालेली असते. तिच्या डोक्याला जेव्हा ही सगळी जखम होते तेव्हा मात्र आता कावेरीला मा सांगत असते की माझ्या नजरेसमोरून निघून जा, तुला मी इथे बिलकुलही उभं करणार नाही आणि तिला हकलून द्यायचा प्रयत्न करत असते. अमृताला तर हेच हवं असतं. अमृता विचार करते की तिने जे ठरवलं आहे ते आता काही झालं तरी होणारच. तर दुसरीकडे आता पाहायला मिळतं मा जी आहे ती मात्र कावेरीवर आरोप करू लागते आणि कावेरीला म्हणत असते की तुला असं वाटत असेल की तुझ्यावर मी विश्वास ठेवीन तर हा तुझा गैरसमज आहे.
कारण मला कळतंय ना की तू कशी आहेस आणि कशी नाहीस ते, कारण मी आतापर्यंत तुला चांगलीच ओळखून आहे. कावेरीला आता रूमच्या बाहेर काढलं जातं. कावेरीला सांगितलं जातं की आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. मग काय, कावेरी जी आहे तिला खेचून बाहेर काढलं जातं. त्याच वेळेला आता कावेरी खेचून बाहेर काढत असताना सगळ्यांना म्हणत असते की प्लीज बाबा बोला, तुम्ही बोला. आता ही बाबांना सांगते की बाबा निदान हाताचे इशारे करून तरी दाखवा सगळ्यांना की कोण यामध्ये दोषी आहे ते. मग काय, आता बाबा हाताने इशारा करून सांगू लागत असतात. तर मुद्दामून ना अमृता आता त्या काकूंच्या मागे जाऊन उभी राहते, जेणेकरून काकूंवर आरोप यायला हवेत, हाच तिचा आता मुख्य हेतू असतो. आणि काय मग ती काकूंच्या मागे जाऊन उभी राहते आणि त्याच वेळेला आता बाबा जे आहे ते इशारा करून दाखवू लागतात. बाबांनी आता हात वर करून जेव्हा सांगितलेले असतात तेव्हा बाबा जेव्हा काकूंकडे इशारा दाखवतात तेव्हा मात्र काकू खूप जास्त घाबरतात. मा तर आता काकूंकडे रागातच पाहत असते. मात्र आता माला कावेरी सांगू लागते की आता मा काकूच्या मागे ही अमृता उभी आहे आणि बाबांनी अमृताकडे बोट दाखवलं आहे. तर इकडे आता बाबाही अमृताकडे बोट दाखवू लागतात आणि त्याच वेळेला मात्र आता माच्या समोर खुलासा होतो. तरीसुद्धा मा जी आहे ना ती बाबांवरही विश्वास ठेवत नसते. तिला असं वाटत असतं की नाही, उगाचच ही मुलगी काही सांगते आणि हे जे बोट दाखवत आहेत हे चुकीचं दाखवत आहेत, हे सुद्धा आता माहिती झालेलं असतं. म्हणूनच आता जेव्हा प्रयत्न सुरू असतात ना तेव्हा मात्र आता डायरेक्टली सांगून टाकलेलं असतं माने कावेरीला की हे सगळं तू मुद्दामून करतेस या मुलीला दोषी ठरवण्यासाठी, पण मला माहिती आहे ना की या सगळ्यात चूक कोणाची आहे. जर ती चूक असेल ना तर ती तुझी असेल, कारण ती मुलगी बिचारी चांगली आहे आणि सोज्वळ देखील आहे आणि तिच्यावर आता इतके घाणेरडे आरोप होत आहेत ना, मी ते सहन करू शकत नाही. तुझी हिंमतच कशी झाली मुळात या रूममध्ये यायची, कारण ह्यांच्या बाजूला जरा देखील तू फिरकलीस ना तर माझं डोकं सटकतंय. तू आत्ताच्या आता इथून चालती हो, मला बाकी काही ऐकायचं नाही आहे. ती बिचारी अमृता त्यांची काळजी घेते, त्यांच्यासाठी उपवास करते आहे, व्रत करते आणि त्याचसोबत त्यांना आता अंगारा येऊन लावते, पण तिच्यावर तू आरोप घेतेस. चालती हो या रूममधून. पुन्हा जर यांच्या रूममध्ये यायचा प्रयत्न केलास ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल, असं देखील आता ती रागारागात बोलू लागते. मग काय, आता इथून कावेरीला रूमच्या बाहेर काढलं जातं आणि त्याच वेळेला आता मा जी आहे ती यशला म्हणत असते की तू ना कोर्टामध्ये अपील कर, वकिलांना सांग सरळ की हिनं आपल्यासोबत जे काही लग्न केलेलं आहे ते फसवणूक करून केलेलं आहे, त्यामुळे लवकरच तुला आता आम्ही घराबाहेरसुद्धा काढू, असं देखील आता म्हटलं गेलेलं असतं. मग काय, इकडे जी आहे कावेरी इथे माच्या बोलण्याचा विचार करत असते. माच्या बोलण्याचा तिला आता खूप जास्त त्रास होत असतो. मा जी आहे तिने ठरवलेलंच असतं की आता काही झालं तरीसुद्धा कावेरीला या घराबाहेर काढायचं असेल तर आता आपण वकिलाची धाव घ्यायला हवी. आणि तेवढ्यातच आता वकीलसुद्धा बोलवलेले असतात आणि जेव्हा यशचं लग्न झालेलं असतं तेव्हाचे जे फोटोज असतात ना, ते फोटोज जे आहेत ती मा आता दाखवू लागते. आणि जेव्हा मा ते फोटोज दाखवते तेव्हा वकिलांना सांगते की या मुलीने माझ्या मुलासोबत जबरदस्तीने लग्न केलं आहे. आम्हाला एवढा वेळ वाटत होतं की त्याच्या शेजारी ही अमृता उभी आहे घुंगट घेऊन, पण या मुलीने त्या अमृताला ना घुंगट घेतलेलं असतानाच तिथे रूममध्ये कैद करून ठेवलं होतं आणि स्वतः त्या लग्नाला उपस्थित होती. यश, तूही बोलणार आहेस का काही? मग आता यशही म्हणतो की हो, मला माहितीही पडलं नाही की हे सगळं अशा पद्धतीने झालंय, असं देखील तो रागारागात बोलू लागतो. आणि मग काय, इथे वकील म्हणतात की ही खुद्द फसवणूक आहे आणि आम्हाला या सगळ्याबद्दल कळतंय, तुमची फसवणूक केली गेलेली आहे, पण तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी तुम्हाला न्याय मिळवून देईन, असं देखील आता वकिलांनी सांगितलेलं असतं. मग काय, इथे कावेरी खूप जास्त घाबरते आणि कावेरी जी आहे ती आता यशकडे जाते आणि यशला म्हणत असते की तुम्ही कितीही प्रयत्न करा हो माझ्यापासून वेगळं होण्याचा, पण मी तुम्हाला काही झालं तरी माझ्यापासून वेगळं होऊ देणार नाही, कारण मी जे काही लग्न केलेलं होतं ते मी माझ्या मर्जीने केलं होतं आणि मी काही झालं तरी या घराबाहेर पडणार नाही, पण या अमृताला घराबाहेर काढणार, असं देखील आता कावेरी जी आहे ती बोलू लागते. तर मा जी आहे ती आता रागातच पाहत असते. तर मा मात्र आता म्हणत असते की तू बघच ना आता तुला कशी अडकवते ते, कारण माला पूर्णपणे माहिती असतं की या सगळ्यामध्ये कावेरीची चूक आहे. ती अमृतामध्ये खूप जास्त गुंतून गेलेली असते, तिला अमृताच योग्य आहे असं वाटत असतं. मात्र वकिलांनी सांगितलेलं असतं की तुम्ही काळजी करू नका, आपण कोर्टात दावा ठोकू आणि या मुलीला चांगली शिक्षा देऊ. त्यामुळे आता मा खूप जास्त खुश झालेली असते. दुसरीकडे आता कावेरी रूममध्ये जाते आणि कावेरी खूप जास्त संतापलेली असते. यशही तिच्या बाजूला असतो. तर आता कावेरी म्हणत असते की नाही, मी नाही सोडणार या अमृताला, बघ मी तिचं काय करते ते, कारण आता एक घाव आणि दोन तुकडे तर व्हायलाच हवे. आणि त्याच वेळेला आता कावेरी या सगळ्याबद्दल यशला सांगत असते आणि तिच्याकडे एक मोठा बांबू असतो, तो घेऊन ती आता अमृताला मारायला निघालेली असते. पण त्याच वेळेला यश तिला थांबवतो आणि यश जो आहे तो कावेरीला म्हणतो की कावेरी, कोणताही चुकीचा निर्णय घ्यायचा नाही आहे. कावेरी म्हणते मग मी काय करू, मी तिच्याबद्दल जेव्हाही पुरावे दाखवायला जाते तेव्हा ते सगळे उलटे फिरतायत आणि त्यामुळेच माझ्यावर जे काही आरोप लावले जात आहेत की मी खोटारडी आहे, मी अशी आहे, मग मी आता दाखवूनच देते की मी कशी आहे ते. आणि असं बोलून ती आता तो बांबू घेऊन चाललेली असते. मात्र यशने तिला अडवलेलं असतं.
यश आता तिला बोलत असतो की कावेरी थांब, आपल्याजवळ थोड्याच तासांमध्ये काही पुरावे येतील. कावेरी आता म्हणते कसे, तर यश आता कावेरीला घडलेला सगळा प्रकार सांगतो. यशने मुद्दामूनच अमृताला एक ब्रेसलेट दिलेलं होतं आणि त्या ब्रेसलेटमध्ये रेकॉर्डिंगची चिप बसवलेली होती आणि त्यामध्ये सगळं काही रेकॉर्ड होणार होतं. जे जे काही अमृता कोणासोबत बोलते आहे ना ते सगळं काही रेकॉर्ड त्या मोबाईलमध्ये होणार होतं आणि त्यासाठी तिची ती सगळी धावपळ सुरू होती. मग काय, इकडे मात्र या सगळ्याचं रेकॉर्डिंग त्या ब्रेसलेटमध्ये झालेलं असतं आणि त्यामुळे यशला सुद्धा आनंद असतो. यशला माहिती असतं की नक्कीच पुरावे आपल्या हाती आले असतील. मग काय, यशने स्वतःहून तिला ते ब्रेसलेट दिलेलं असतं, त्यामुळे आता अमृता खूप जास्त खुश असते. यश आता सगळ्यांना असंच दाखवत असतो की कावेरी आणि त्याचा जबरदस्ती लग्न झालंय आणि त्याला ती गोष्ट पटलेली नाही आहे आणि त्यामुळेच आता तो ह्या सगळ्याचे आरोप करू लागतो. तर दुसरीकडे मात्र आता ते ब्रेसलेट तर त्यांनी कसं बसं तिच्या हातात तर घातलेलं असतं, पण आता या सगळ्या गोष्टींमध्ये तिलाही आनंद झालेला असतो की यशने आपल्याला हे ब्रेसलेट दिले, त्यामुळे आता ती खूपच जास्त खुश असते आणि त्याच वेळेला ती यशला मिठीही मारते आणि या सगळ्याचा खुलासा यश जो आहे तो आता कावेरीसमोर करू लागतो. मग कावेरी म्हणते मग आता तो पुरावा समोर आणायचा कसा, म्हणजे ते ब्रेसलेट आपल्याला पुन्हा कसं मिळेल. त्याच वेळेला आता कावेरीला यश सांगू लागतो की त्याची तू काळजी करू नकोस, मी तुझ्याकडे आणून देतो तो पुरावा, नक्कीच त्यामध्ये तिने काहीतरी म्हटलं असणार आहे, मग तर झालं ना. मग आता यश कावेरीला कसंबसं शांत करतो. मग आता कावेरी ही रूममध्ये शांत होते. दुसरीकडे मात्र आता अमृताना फोनवर बोलत असते तिच्या आईसोबत आणि ती आपल्या आईला घडलेली हकीकत सांगत असते आणि त्याच वेळेला जेव्हा ती घडलेली हकीकत आपल्या आईला सांगते ना तेव्हा मात्र तेवढ्यातच यश त्या रूममध्ये आलेला असतो. मग काय, अमृता फोन कट करते. अमृता म्हणत असते की आई मी तुला नंतर कॉल करते. त्याच वेळेला आता अमृताला मुद्दामूनच यश म्हणत असतो की मला ना तुझ्याकडे एखाद्या वकिलाचा नंबर असेल तर दे ना, कारण ना मला या लवकरच या सगळ्यातून सुटका हवी आहे. तर दुसरीकडे आता अमृता विचार करते, जर मी ह्याला माझ्या वकिलाचा नंबर दिला तर माझ्यासाठीच फायद्याचं ठरणार आहे, म्हणजे हा खरंच कावेरीसोबत जे काही वागत आहे ते खरं वागत आहे का खोटं वागत आहे हे सुद्धा मला समजेल. आणि म्हणूनच ती आता आपल्या मोबाईलमधला तो नंबर देत असते. पण यश म्हणतो अरे चा, मी तर मोबाईल माझ्या रूममध्येच विसरलो, तू एक काम करतेस का, तू एक लक्षात ठेव की तू एक काम कर, मला एका पेपरवर तो नंबर लिहून दे. मग काय, जेव्हा ती पेपरवर तो नंबर लिहून देत असते ना तेव्हा मात्र यश तिचा मोबाईल तिच्या हातात देतो आणि मग तो नंबर ती लिहून देते. पण त्याच वेळेला मुद्दामून त्याने ना तिला पायात पाय घालून काढायचा प्रयत्न केलेला असतो आणि जेव्हा तो पाडायचा प्रयत्न करतो तेव्हा तिच्या हातात ते ब्रेसलेट काढून घेतो आणि तो आता पुन्हा एकदा कावेरीच्या रूममध्ये आलेला असतो आणि कावेरीला त्या ब्रेसलेटमधलं ते मेमरी कार्ड काढून दाखवतो आणि ते आता कार्ड जे आहे ते आता लॅपटॉपमध्ये लावून ते जे काही रेकॉर्ड झालं आहे ते ऐकायचा ती प्रयत्न करत असते. आणि मग काय, ते जेव्हा ती ऐकते तेव्हा त्यामध्ये तिनं बाबांना मारायचं आहे हा सगळा प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्याचीही रेकॉर्डिंग असते. आणि जेव्हा ती रेकॉर्डिंग प्ले होते तेव्हा कावेरी म्हणते की आता हाच पुरावा मासमोर आपण दाखवूया.
मग तर झालं ना, मग मा तर आपल्यावर विश्वासच ठेवतील असं देखील आता इथे कावेरीने विचार केलेला असतो. आणि त्यामुळे आता कावेरी या सगळ्याचा खुलासा करायचा ठरवते. पण यश म्हणतो की मी या खुलासा मी करतो. पण आता कावेरी म्हणते की नको तुम्ही करू, तुम्ही जर या सगळ्याबद्दल बोललात ना तर मला असं वाटेल की तुम्ही माझ्या बाजूने आहात, फक्त मीच तर अमृताच्या विरोधात आहे, मग हा पुरावा मीच दाखवते. आणि असं बोलून आता कावेरी यशच्या हातातून तो लॅपटॉप घेते. तर दुसरीकडे आता अमृताला कळलेलं असतं की तिच्या हातातलं ब्रेसलेट गायब झालेलं आहे, मग ते कुठे गायब झालं असा ती विचार करते. मग तिच्या लक्षात येतं की नक्कीच आपल्यासोबत काहीतरी घडलेलं आहे. दुसरीकडे मात्र आता वकिलांशी माझं बोलणं झालं आहे, यश आपण लवकरच या सगळ्या कचाट्यातून सुटू आणि मग तू लक्षात ठेव, काही झालं ना तरी या मुलीला मी घरात ठेवणार नाही आहे असं देखील आता जी आहे ती बोलत असते. आणि जेव्हा मा या सगळ्याबद्दल यशला सांगते तेवढ्यातच तिथे कावेरी आलेली असते आणि कावेरी आता सगळ्यांना म्हणते की या तुम्ही सगळीजणं, मला तुम्हाला एक पुरावा दाखवायचा आहे, खास करून मा तुम्हाला अमृता किती दोषी आहे ते. आणि मग काय सगळीजणं हॉलमध्ये बसलेली असतात. तर कावेरीने लॅपटॉपसुद्धा आणलेला असतो आणि कावेरीकडे ते रेकॉर्डिंग असतं. कावेरी आता सगळ्यांना म्हणत असते की माझ्याकडे अमृताविरोधात एक मोठा पुरावा आहे, त्यामध्ये अमृताने बाबांना हल्ला करायचा, बाबांना संपवायचं याबद्दल म्हटलेलं असतं. आणि तेवढ्यातच तिथे अमृता आलेली असते. अमृता विचार करते की नक्कीच या लोकांनी मिळून माझ्यासोबत काहीतरी प्लॅन रचलेला आहे. मालिकेचा पहिला भाग इथेच संपतो. आज महा एपिसोड असल्यामुळे मालिकेचे दोन भाग आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत, तर दुसरा भाग थोड्याच वेळात आपल्या चॅनलवर अपलोड होईल. तर नेमका तुम्हाला भाग कसा वाटला ना हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.